नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल काकडे, Sanchay Agro Inputs Pune या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. तर आज आपण आनंदवाडी या गावी आलेलो आहे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरमध्ये. या शेतकरी जे आहेत ते आहेत गजानन जाधव, त्यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. तर त्यांनी या साधारण 1.5 एकर हा प्लॉट, कांद्याचा प्लॉट हा आपल्या शेड्यूलवरती केलेला होता. तर त्या शेड्यूलवरती जे आलेला रिझल्ट आहे किंवा कांदा साठवणुकीमध्ये ठेवलेला आहे त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया. नमस्कार, आपलं परिचय करून द्या पूर्ण.
नमस्ते. नमस्ते, मी श्री गजानन उत्तम जाधव, मुक्काम पोस्ट आनंदवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मी 1.5 एकर कांदा केलता. संचयचं पूर्ण त्याला शेड्यूल वापरलं होतं. 100% चांगला आहे, कमी खर्चात आहे आणि 100% टिकवून क्षमता पण आहे, असा अनुभव घेतलाय मी.
साधारण कधी लागवड केलेली होती या कांद्याची?
साधारण हे 25 डिसेंबर 2024.
2024 मध्ये लागवड केलेली आणि काढणी कधी झालेली?
आणि काढणी साधारण 25 मार्च 2025.
ओके. आणि साधारण काढणीनंतर 9 महिने तुमचे आज कांद्याला झालेले आहेत.
आज 9 महिने झाले. हो, चाळीमध्ये आहे, 9 महिने झाले.
तुम्हाला याच्यामध्ये किती टक्के खराब वाटतो असं कांदा?
10-5%.
10-5% खराब वाटतो.
10%. आता आपण कांदा काढल्यानंतर काय केलं तर वाफ्यातला कांदा वेगळा टाकला होता आणि जो आपण ह्याच्यावर केलता संचयच्या शेड्यूलनुसार जो कांदा केलता तो वेगळा टाकला होता. पण तो जे वाफा कांदा केलता आणि त्याला जे रासायनिक वापरलं होतं तो 2 महिन्यापूर्वीच खराब व्हायला लागला. त्यामुळे तो अगोदर भरला आणि हे थोडं संचयचा थोडा म्हणजे टिकवण क्षमता कळली लगेच, त्यामुळे थोडा उशिरा भरला आणि त्यात 100% टिकला कांदा तो आतापर्यंत.
साधारण 9 महिने ठेवून सुद्धा 10-5% फक्त खराब होतो. याचं कारण असं आहे की जे आपण नॅनो खतं वापरतोय ते पूर्णपणे झाडाला किंवा जमिनीला लागू होतात. त्याचबरोबर जे काय कांद्याची टिकवण क्षमता आहे त्यामुळे याच्यामुळे चांगली राहते. तर इथून मागचे जे काय तुम्ही प्लॉट करत होते त्याच्यामध्ये एवढी टिकवण क्षमता तुम्हाला जाणवली कधी?
नव्हती. साधारण लय तर लय डिसेंबर आपलं ऑक्टोबर, सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत कांदा टिकायचा फार तर फार. पण हे संचयमुळे थोडा चांगला रिझल्ट आलाय.
शेतकरी बंधू एक लक्षात घ्या, जे आपण खतं वापरतोय हे क्लोरा किंवा सल्फेटयुक्त खतं येतं जे जमिनीमध्ये जाऊन फिक्स होतात जनरली. तसं त्यात या अनुषंगाने संचय ॲग्रोने एक खत व्यवस्थापनाचं हे केलेलं आहे कांदा पिकाविषयी. तर ते खत व्यवस्थापन असं आहे की एकरी फक्त 5 किलो आपल्याला खत द्यायचं आहे कांदा पिकाला. तर या खताच्या आहेत जे काही स्टेजेस आहेत कांद्याच्या त्याच्यानुसार हे खत विभाजनी केलेली आहे त्याच्यामध्ये. आणि याचं जर टिकवण क्षमता पाहिली तर आज आता आपण एक शेतकऱ्यांकडे त्यांच्याकडे साधारण 9 महिने झाले कांदा चांगला आहे चाळीमध्ये. त्याचबरोबर आपण जे काही बाकीचे शेतकरी आहेत त्यांच्याकडे बी असे काय आपण प्लॉट बघितलेले आहेत की टिकवण क्षमता अजून चांगली आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता याच्याबद्दल, शेड्यूल बद्दल?
नाही, चांगलं आहे, चांगलं शेड्यूल आहे. कांद्याची टिकवण क्षमता वाढती या, शिवाय कमी खर्च आहे, त्रास कमी या.
आणि ह्या वर्षी पण त्यांचं साधारण 1.5-2 एकर कांदा परत शेड्यूलवरती आहे. तो पण आपण जे काही शेड्यूल आहे ते फॉलो करणार आहे, ते सगळं त्याचं पण अपडेट्स आपण तुम्हाला सांगत राहू. आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्या संचय ॲग्रो यूट्यूबवरती चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला याची माहिती भेटेल सगळी. आणि जर कोणाची काही हे असेल, शेड्यूल कोणाला पाहिजे असेल तर त्या ड्रॉप बॉक्समध्ये मेसेज टाका, तर आपल्याला शेड्यूल भेटेल.